Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला तळणीचे मोदक कसे करायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी मैदा, अर्धी अर्धा चमचा मीठ, पाच चमचे साजूक तूप. आता तूप चांगलं पिठाला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हाताला हातानेच पीठ चांगलं मळून घ्यायचं. तूप आणि पीठ याचं एकजीव मिश्रण करून घ्यायचं. अशा प्रकारे पिठाला तूप तूप चोळून घ्यायचं, म्हणजे पारी चांगली मऊ येते, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात इतके मऊ मोदक होतात. त्याच्यासाठी तुपाचं तुपाचं मोहन द्यायचं आणि हाताने असा लाडू करून बघायचा. अशा प्रकारे मोहन द्यायचं. आता पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. नव नवीन शिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं, मुरवायला ठेवायचं, म्हणजे पारी चांगली मऊ येते. आता आपण सारणची तयारी करून घेऊ. एक खोबऱ्याची वाटी किसून घेतलेली आहे. एक वाटी किस, त्याला अर्धी वाटी साखर. आता साखर मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेऊ, नाहीतर पिठी साखर वापरायची. माझ्याकडे पिठी साखर नव्हती म्हणून मी साखर घेतलेली आहे. आता साखर बारीक झालेली आहे. आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घेऊ, परत थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ. अशा प्रकारे सारण तयार झालेलं आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेऊ. थोडंसं जाळ दळायचं. आता आपण मोदकची पारी लाटून घेऊ. आता एक गोळा घ्यायचा आणि पोळपाट पोळपाटवर बारीक पोळी लाटायची. जास्त बारीक पण करायची नाही, जास्त जाड पण करायची नाही. अशा प्रकारे पोळी करायची, मोठी पोळी करायची, म्हणजे मोदक बनवायला अगदी सोपी सोपे जातात. आता पोळी लाटून तयार झालेली आहे.
आता आपण ग्लासने कापून घेऊ. अशा गोल आकाराच्या पुऱ्या कापून घेऊ. म्हणजे एका पोळीमध्ये चार पाच मोदक होतात. एकटी बाई पण सहज बनवू शकेल. अशा पद्धतीने पारी तयार केली तर. आता पुरीमध्ये सारण भरून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे. असा आकार द्यायचा. आमच्या खानदेशामध्ये आम्ही तळलेलेच मोदक बनवतो. उकडीचे मोदक पाहिजे तेवढे आमच्याकडच्या बाया बनवत नाही. हे बघा किती छान आकार आलेला आहे मोदकाला. आता मी दुसरी दुसरा मोदक करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे आकार द्यायचा. हे मोदक अगदी तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात, इतके मऊ येतात, रंग पण छान येतो. तुम्ही गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकाल तुमच्या आवडीप्रमाणे, पण मैद्याचे छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. तर तिसरा मोदक बनवते. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकाराचे मोदक दाखवणार आहे. माझा व्हिडिओ बघा, मला कमेंट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हे बघा किती छान मोदक तयार झालेले आहेत. सर्व मोदक आपले तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते.
कढाई तापवायला ठेवलेली आहे. तेल पण तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. आता तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण चार पाच मोदक त्याच्यात टाकून घेऊ. सकाळी दहा साडे दहा साडे दहाला माझी रेसिपी बघा. कमी गॅसवरच मोदक तळायचे, मीडियम गॅसवर, मोठ्या गॅसवर तळायचं नाही, नाहीतर मोदक मध्ये कच्चे राहतात आणि बाहेरून लाल होतात. त्याच्यासाठी मीडियम गॅसवरच मोदक तळायचे. परत दुसरी टेप तळून दाखवते. तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा बनवू शकता. लहान मुलांना खूप आवडतात अशा प्रकारचे मोदक. अंगारकी चतुर्थीला सुद्धा तुम्ही झटपट बनवू शकतात शकाल. आता बाप्पा जवळ आलेला आहे, गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला मोदकाची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, आता एका ताटामध्ये काढून घेऊ. बघा किती छान खरपूस तळलेले आहेत. आपले बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे. बाप्पा आला म्हणजे आपल्या सर्वांना खूप आनंद होतो. हे बघा, आता गुलाबाच्या पाकळ्या टाकते सजावटीसाठी. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा.
खूपच छान. बघा किती छान रंग पण खूप छान आलेला आहे. चवीला तर खूपच छान. अशीच नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. बघा, मी एक मोदक तुम्हाला मोडून दाखवते. अगदी कुरकुरीत मोदक झालेले आहेत आणि अगदी मऊ, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील इतके मऊ. तुम्ही तुपातसुद्धा तळू शकता. मी तेलात तळलेले आहेत. किती छान नैवेद्य दिसत आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.